नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी बहुजन समाज पार्टी देवळाली प्रवराच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीमध्ये गेल्या काही कालावधीपासून बरेच पोल्ट्री फार्म हे अनधिकृतपणे टाकण्यात आलेले आहेत. त्यास प्रशासनाची कुठलीही मान्यता नाही, परंतु सदरचे पोल्ट्री फार्ममुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात रोगराई पसरण्याचे प्रमाण वाढलेले आहे. यावेळी जिल्हा परभणी सुनील ओहाळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा सचिव चंद्रकांत दोंदे, राहुरी तालुका अध्यक्ष संजय संसारे, राहुरी महासचिव कैलास कोळगे, तालुका प्रभारी अशोक तांबे, देवळाली प्रवरा शहराध्यक्ष अनिकेत गोरखकडू आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत दोंदे बोलत होते की हे पोल्ट्री फार्मचे चालक त्यांच्या पोल्ट्रीमधील घाण तसेच मृत पक्षी सर्वत्र अस्ताव्यस्त टाकतात. त्यामुळे गावातील अनेक कुत्री व प्राणी या घाणीजवळ येतात व मोठ्या प्रमाणात घाण करतात. मोकाट कुत्र्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली असून परिणामी लहान बालके व अन्य नागरिकांवर हे कुत्रे हल्ला करतात. या अनधिकृत पोल्ट्री फार्ममुळे गावामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. यामुळे माशा देखील वाढलेल्या असून नागरिकांच्या आरोग्यास यामुळे मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेले आहे. गावातील अनेक नागरिक आजारी पडलेले आहेत. सदर पोल्ट्री फार्म बंद करावेत यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषद, राहुरी पोलीस स्टेशन, राहुरी तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय श्रीरामपूर यांच्याकडे वारंवार निवेदने, अर्ज दिलेले आहेत, परंतु अद्याप या पोल्ट्री फार्मवाल्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. यामुळे राहुरी येथील तहसील कार्यालयासमोर उपोषण केलेले आहे. त्यावेळी आम्हास पोल्ट्री फार्मवर कारवाई करण्यात येईल असे लेखी आश्वासन देवळाली प्रवरा नगर परिषदेने दिले होते, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. साहेबांना विनंती आहे की आमच्या या अर्जाची दखल घेऊन कारवाई करण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर भव्य संख्येने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे.
आज राहुरी विधानसभा आणि बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे का देवळाली प्रवरा या ठिकाणी लोकवस्तीमध्ये त्या ठिकाणी कोंबडी शेड आहेत आणि त्या कोंबडी शेड असल्यामुळं त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी कोंबड्या आहेत आणि कोंबड्यांची मर्जर होते, त्या ठिकाणी माश्या गोंगावतात आणि त्या ठिकाणी जे काही रहिवासी आहेत अक्षरशः त्या रहिवाशांच्या घरामध्ये किचनमध्ये माशांचा गोंगाट असतो. मूर्तच पावलेल्या कोंबड्या तिथंच फेकल्या गेल्याने त्या ठिकाणी जे काही फिरस्ते कुत्रे आहेत त्यांचा देखील वावर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्यामुळे लहान मुलांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे आणि तिथल्या रहिवाशांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण झालेला आहे. आणि अशा प्रकारचं निवेदन यापूर्वी तहसीलदार साहेब राहुरी तसेच प्रांताधिकारी श्रीरामपूर यांना दिलेलं आहे, परंतु त्यांनी या प्रकारची कुठलीही दखल घेतलेली नाही. शिवाय नगर परिषद शिवला त्या ठिकाणी पण त्यांनी निवेदनं दिलेली आहेत. मात्र हे कोंबडी शेडवाले जे काही आहेत ते मोठ्या राजकीय नेत्यांशी संबंधित असल्यानं आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यानं त्या ठिकाणी जाणून बुजून प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारामुळे तिथल्या जो काही रहिवासी आहे त्यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. तरी या ठिकाणी राहुरी विधानसभेचे सर्व पदाधिकारी तसेच या ठिकाणी जिल्हा सचिव दोंदे, या ठिकाणी उपाध्यक्ष शानवाजबाई आहेत आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी प्रशासनाला चेतावणी देतो काय अशा प्रकारचं जर त्या कोंबड्या शेडवरती कारवाई झाली नाही आणि कोंबडी शेड जर तिथून हलवलं गेलं नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करू, मोठे तीव्र आंदोलन करू आणि जर त्याचा जे काही परिणाम होईल त्याला शासन आणि प्रशासन जबाबदार असेल. तेव्हा आमची जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदनाद्वारे आम्ही मागणी केलेली आहे का तात्काळ लोकवस्तीमध्ये जे काही सर्व कोंबडी शेड आहेत, कोंबडी फार्म आहेत ते सगळे तिथून तात्काळ हलवले गेले पाहिजेत आणि लोकांच्या जे काही तिथल्या जनतेची ही मागणी आहे आणि ती तात्काळ मान्य करण्यात आली पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
देवळाली प्रवरा हद्दीमधील ज्या अनधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे तर या व्यावसायिकांना वारंवार आम्ही अर्ज देऊनही, खूप निवेदन देऊनही राहुरी तहसील कार्यालय, श्रीरामपूर प्रांत कार्यालय, देवळाली प्रवरा नगर परिषद यांना वारंवार अर्ज निवेदन देऊनही हे कुठल्याही प्रकारे कारवाई करत नाही. तर आज आम्ही अ, अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी साहेबांकडे आज निवेदन दिलेलं आहे की निवेदनमध्ये असं नमूद केलेलं आहे की तातडीने या पोल्ट्री फार्म चालकांवर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे दाखल करा, जेणेकरून लहान लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येणार नाही. खूप मोठ्या प्रमाणात माशाचा वावर आहे. हे कुत्रे अस्तव्यस्त कुत्रे म- फेकतात, त्याच्यामुळं लहान लहान मुलांना पण भीती झाली, जनावरं फाडतात आणि या पोल्ट्रीवाल्यांची मुजेरी पण वाढत चालली. या सात दिवसाच्या आत जर या पोल्ट्रीवाल्यांवर जर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये यांनी जर सात दिवसाच्या आत जर काही कारवाई केली नाही तर बहुजन समाज पार्टी आरोग्य मंत्र्याच्या घरापुढं तीव्र प्रकारचं आंदोलन करून अख्ख्या नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आम्ही रस्ता रोको करू, हे माझी प्रशासनाला चेतावणी आहे. त्यांनी तातडीने पोल्ट्री फार्म चालकांवर कारवाई करावी. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.